नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग दोनचं सातवं प्रकरण महत्त्वमापन आणि त्यामधला सराव संच सात पॉईंट एक मित्रांनो आज आपण पाहतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच सात पॉईंट एक मधलं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहा गणित आपण बघितलेत पहिल्या व्हिडिओमध्ये आणि त्या अगोदर आपण एक व्हिडिओ बघितली होती, त्यामध्ये सूत्र बघितली होती. तर या प्रकरणाच्या अगोदरच्या व्हिडिओ मित्रांनो नक्कीच बघून घ्या. या अगोदरची सहा गणित त्याची व्हिडिओ वन आहे सराव संच सात पॉईंट एक ची आणि त्याचबरोबर सूत्रांची एक व्हिडिओ, अशा दोन व्हिडिओ त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्यात. त्याचबरोबर त्रिकोणमिती प्रकरणाच्या सगळ्या सराव संचाच्या लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. ओके, तर आता आपण जाऊयात सातव्या प्रश्नाकडे. तत्पूर्वी एक रिक्वेस्ट छोटीशी आहे, नवीन असेल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबून टाका. तर बघा मित्रांनो, प्रश्न असा आहे की आकृती आपल्याला एक दिलेली आहे या ठिकाणी की वृत्तचिती व शंकू समान तळाचे आहेत. आता इथं वृत्तचितीचं तळ, तळ म्हणजे काय, पायाला. इथं बघा ही ही जी आपल्याकडे एक शंकू आहे, शंकूच्या पायाला काय एक वर्तुळ आहे, बरं का, हे वर्तुळ दिसतंय. आणि ही एक वृत्तचिती आहे, तिच्या पायाला सुद्धा वर्तुळ आहे आणि ह्या दोन्ही वर्तुळांची क्षेत्रफळ समान आहे. ही दोन्ही वर्तुळं कशी सारखी आहेत. ओके, तर आता या दोन्ही वर्तुळांची त्रिज्या एकच आहे, यांनी सांगितलं की बाबा समान आहे. इथं काय दिलंय, वृत्तचितीवर शंकू ठेवलेला आहे. ओके, आता वृत्तचिती भागाची उंची तीन सेंटीमीटर आहे. हा जो भाग आहे याची उंची किती बाबा, तीन सेंटीमीटर आहे. वृत्तचितीचा आकार जो आहे त्याची उंची तीन सेमी आहे. तसेच तळाचे क्षेत्रफळ शंभर, आता शंभर चौ सेमी तळाचे क्षेत्रफळ म्हणजे तळाला काय बाबा, हा आपल्याकडे एक वर्तुळ आहे, या वर्तुळाचं क्षेत्रफळ काय शंभर चौ सेमी. ओके, शंभर चौ सेमी आपण असं लिहू इथं शंभर चौ सेमी आहे, याचं क्षेत्रफळ दिलं डायरेक्ट शंभर चौ सेमी आहे. ओके, जर संपूर्ण घनाकृतीचे घनफळ, आता ही जी संपूर्ण घनाकृती आहे तिचं घनफळ आपल्याला दिले पाचशे घन सेमी असेल तर संपूर्ण घनाकृतीची उंची, तर ही संपूर्ण घनाकृतीची आपल्याला उंची काढायची आहे. आता या उंचीला आपण जरा एक वेगळा कलर देऊ म्हणजे आपल्याला लक्षात राहील. ही संपूर्ण उंची म्हणजे मला काय करावं लागणार आहे, ही जी आपल्याकडे एक शंकू आहे या शंकूची उंची काढावी लागेल. ओके, आणि प्लस ही एक उंची काढावी लागेल, दोन उंची म्हणजे शंकूची एक उंची आपल्याकडे बघा इथं काय दिलं, वृत्तचिती आकाराची उंची तीन आहे पण शंकूची उंची आपल्याला काढावी लागणार. ही एक एच आहे, हिला एच वन म्हणा, ही एक एच टू आहे, म्हणजे एच वन म्हणजे तुमच्या वृत्तचिती आहे, त्या वृत्तचितीची आपल्याला उंची दिले, पण शंकूची उंची काढायची आपल्याला. ही संपूर्ण उंची काढण्यासाठी वृत्तचितीची उंची अधिक शंकूची उंची. ओके, मग आता आपल्याला या ठिकाणी घनफळाचा विषय या ठिकाणी येतो. आपल्याला संपूर्ण घनाकृतीचे घनफळ दिले म्हणजे आपण काय करू, पहिलं वृत्तचितीचं घनफळ काढू. त्यासाठी एक गोष्ट आपण समजून घेऊयात. पहिली गोष्ट इथं काय दिलं, तळाचे क्षेत्रफळ. इथं बघा तळाचे क्षेत्रफळ, बघा का तळाचे क्षेत्रफळ, तळाची जी आकृती आहे तिचं क्षेत्रफळ आपण जर विचार केला तर हिचं क्षेत्रफळ किती दिलं, तळाचे क्षेत्रफळ यांनी काय सांगितलं शंभर चौसेमी आहे.
शंभर चौ सेमी. ओके, चौ सेमी. आता तळाला आकृती कुठली आहे? वर्तुळ आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं? पाय आर वर्ग. मग पाय आरचा वर्ग बरोबर शंभर आलं. ओके, आता पाय आर वर्ग बरोबर शंभर, आपण इथं डायरेक्टली पाय आर वर्ग बरोबर शंभर असं लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, आपण डायरेक्ट पाय आर वर्गचीच किंमत या ठिकाणी शंभर धरून घेऊ. इथं काय त्रिज्या आरची किंमत काढायची काय गरज नाही, तिची जास्त गरज नाही आपल्याला पुढे. ओके, आता आपण काय करू, शंकूची उंची, शंकूची नाही वृत्तचितीची उंची आपल्याला दिली. वृत्तचितीची उंची, वृत्तचितीची उंची तिला आपण म्हणू एच वन. बाबा वृत्तचितीची उंची एच वन बरोबर किती दिले? तीन सेंटीमीटर, तीन सेंटीमीटर. ओके, ही झाली वृत्तचितीची उंची. आता आपण काय करू, वृत्तचितीचं घनफळ. आता आपल्याला संपूर्ण ह्या आकृतीचं घनफळ माहिती आहे पाचशे. वृत्तचितीचं घनफळ काढायचं आणि या संपूर्ण आकृतीमधून वृत्तचितीचं घनफळ वजा करायचं, म्हणजे तुम्हाला शंकूचं घनफळ मिळेल. आणि शंकूचं घनफळ आलं की त्या आधारावरती आपण शंकूची उंची काढू शकतो. ओके, मग आता बघा वृत्तचितीच्या घनफळाचं सूत्र बघा. वृत्तचितीचे चितीचे घनफळ, वृत्तचितीच्या घनफळाचं सूत्र काय बाबा? पाय आर वर्ग एच. ओके, बरोबर. पाय आर वर्गचीच किंमत आपल्याला माहिती आहे शंभर आहे. पाय आर वर्गची किंमत शंभर आहे डायरेक्ट, गुणिले एच. एच आपण काय म्हणू? एच वन म्हणू. चला, एच वन उंची किती आहे? तीन आहे. शंभर त्रिक किती झालं? तीनशे चौ सेमी. ओके, तीनशे चौ सेमी. ओके, आता हा झाला वृत्तचितीचे हे झालं घनफळ. आता मला सांगा आपल्याला एकूण या संपूर्ण घनाकृतीचे घनफळ, संपूर्ण घनाकृतीचे घनफळ, संपूर्ण घनाकृतीचे घनफळ, संपूर्ण घनाकृतीचे घनफळ किती दिलंय? पाचशे घ सेमी, घ सेमी. सॉरी, मी इथं चुकून चौ सेमी लिहिलं बरं का. हे घनफळ कधीही घ घन सेमीमध्ये असतं, घ सेमी किंवा सेमीचा घन. ठीक आहे, हे झालं. आता यामध्ये आपण काय करू, आपल्याला शंकूचं घनफळ काढू. आता शंकूचे घनफळ बरं का, शंकूचे घनफळ. आता माझ्याकडे जागा कमी आहे, ॲक्च्युली काय लिहायचं, शंकूचं घनफळ बरोबर संपूर्ण घनाकृतीचे घनफळ वजा वृत्तचितीचे घनफळ. संपूर्ण घनाकृतीचे घनफळ किती? पाचशे वजा वृत्तचितीचं तीनशे. ओके, शंकूचं घनफळ म्हणजे पाचशे वजा तीनशे. आपल्याला असं लिहायचं आहे, शंकूचं घनफळ बरोबर संपूर्ण घनाकृतीचे घनफळ वजा वृत्तचितीचे घनफळ असं लिहायचं. माझ्याकडे जागा कमी म्हणून मी लिहित नाही. आता शंकूच्या घनफळाचं सूत्र काय? एक छेद तीन पाय आर वर्ग एच. आपण काय म्हणू? एच टू म्हणू. आपल्याला काय करायचं, शंकूची उंची. वाटलंच तर इथं आपण म्हणू शंकूची उंची जी आहे, शंकूची उंची बरोबर आपण इथं वरती लिहू शंकूची उंची. चला लिहू शंकूची उंची उंची आपण एच टू मानू, बरोबर एच टू घेऊ. ठीक आहे, मग शंकूचे घनफळ एक छेद तीन पाय आर वर्ग एच टू बरोबर पाचशेतून तीनशे गेले दोनशे राहिले. ओके, आता एक छेद तीन गुणिले पाय आर वर्गची किंमत किती, पाय आर वर्गची किंमत शंभर आहे. एक छेद तीन गुणिले शंभर आणि गुणिले एच टू बरोबर दोनशे. आता तीन भागिले पलीकडे गेला गुणिले, मग शंभर गुणिले एच टू शंभर एच टू बरोबर दोनशे गुणिले तीन, दोनशे गुणिले तीन किती झाले, सहाशे झाले. ठीक आहे, मग आता आपण एक काम करू, शंभर एच टू बरोबर दोनशे त्रिक सहाशे, मग एच टू बरोबर सहाशे आपल्या जाग्यावर, शंभर गुणिले इकडे आले भागिले शंभर, म्हणून आपल्याकडे एच टू बरोबर किती, शंभर सक सहाशे, शंभर सक सहाशे म्हणजे सहा सेंटीमीटर. आता एच टू सहा सेंटीमीटर म्हणजे काय बाबा, शंकूची उंची सहा सेंटीमीटर. आता आपण काय करू, एकूण उंची, आपल्याला प्रश्न विचारलाय संपूर्ण घनाकृतीची उंची म्हणजे एच, इथं लिहू संपूर्ण घनाकृतीची उंची, घनाकृतीची उंची उंची तिला आपण म्हणू एच, ही संपूर्ण घनाकृतीची उंची म्हणजे एच. एच बरोबर काय, एच वन अधिक एच टू, एच वन अधिक एच टू. एच वन म्हणजे या वृत्तचितीची उंची वजा शंकूची उंची. वृत्तचितीची किती होती तीन अधिक शंकूची सहा, तीन अधिक सहा किती नऊ सेंटीमीटर. किती आली बाबा एकूण उंची नऊ सेंटीमीटर. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ठीक आहे, आता मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर प्रश्न नीट समजून घ्या, व्हिडिओला एकदा जरा रिपीट रिपीट बघा, नक्की तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल, काय टेन्शन नाही. आता आपण पुढचा प्रश्न बघू. तर जास्तीत जास्त प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघण्याचा प्रयत्न करूयात, कारण प्रश्न जे आजचे आहेत ते सगळे मोठे मोठेच प्रश्न आहेत, छोटे छोटे नाही आहेत. आता ही बघा शेजारची आकृती. आता आपल्याला काय करायचं, या शेजारच्या आकृतीमध्ये हं, आपल्याला सांगितलंय की शेजारील चित्रात दिलेल्या माहितीवरून अर्धगोल, वृत्तचिती व शंकूपासून तयार झालेल्या खेळण्याचे एकूण पृष्ठफळ काढा. आता हे जे काही एक खेळणं दिसतंय याचं एकूण पृष्ठफळ काढायचंय. आता याच्यामध्ये काय काय आहे बाबा, एक अर्धगोल आहे. काय काय दिसतंय इथं, एक अर्धगोल आहे. ओके, अर्धगोल. ओके, त्याच्यानंतर इथं बघा एक दिसते वृत्तचिती, ही आहे वृत्तचिती आणि हा आहे शंकू. हा काय बाबा, शंकू. आता इथं बघा, आता एकूण पृष्ठफळ म्हणजे बघा हा जो एक तुमचा अर्धवर्तुळ आहे, या अर्धवर्तुळाचं वक्र पृष्ठफळ काढावं लागेल. हा जो आतला, आता अर्धवर्तुळ जर समजा आपण असं पकडलं, हे समजा हे अशा प्रकारे अर्धवर्तुळ असणार, बरोबर. आता ह्या अर्धवर्तुळाच्या आतल्या भागाचा काय विषय आपल्याला आहे का, नाही. आपल्याला फक्त वक्र पृष्ठफळ आहे, बाहेरचाच विषय, आतल्या भागाचा नाही. कारण आपल्याला काय सांगितलंय, पृष्ठफळ काढायचं खेळण्याचं.
त्याच्या आतल्या वर्तुळाचा काय विषय नाही, त्याच्यामुळे याचं आपल्याला वक्र पृष्ठफळ काढायचं आहे. त्याचप्रमाणे ही जी वृत्तचिती आहे, वृत्तचिती आपली अशी असणार आहे, बरोबर. याच्यामध्ये इथं एक वर्तुळ आहे आणि इथं एक वर्तुळ आहे, या दोन्ही वर्तुळांची काय गरज नाही, ही दोन्ही जॉईंट झाली तिथं, त्याच्यामुळे याचं सुद्धा वक्र पृष्ठफळ काढायचं आहे. आणि हा जो शंकूचा आतला वर्तुळ आहे त्याचा पण उपयोग नाही, आपल्याला फक्त बाहेरचाच विचार करायचा, त्याचं पण वक्र पृष्ठफळ, तिघांचं वक्र पृष्ठफळ काढायचं आहे. आता तिघांचं वक्र पृष्ठफळ काढून त्यांची बेरीज. आता याचं वक्र पृष्ठ काय फळ काय अर्ध गोलाचं दोन पाय आर वर्ग, याचं वक्र पृष्ठफळ काय दोन पाय आर एच, आणि या शंकूचं वक्र पृष्ठफळ काय पाय आर आणि एल, बरोबर. आता अर्धगोलाची त्रिज्या माहिती आहे, इथं काय दिले बाबा, इथे एकंदरीत जर आपण विचार केला तर इथं तीन सेमी दिसते बघा त्रिज्या, इथं त्रिज्या तीन सेमी आहे म्हणजे हे मिळेल. इथं आर म्हणजे त्रिज्या तीन सेमी आणि एच म्हणजे काय बाबा, ही बघा चाळीस दिले म्हणजे हे पण निघल. पण इथं पाय आर, आर आणि एल आहे, इथं पायची किंमत तर आहे, आर ची किंमत तीन दिले, पण एल दिले का नाही, ही एच दिले पण एल दिले का, ही एल तिरकस उंची अगोदर काढावी लागेल, तिरकस उंचीचं सूत्र वापरून, आणि मग याचं एकूण वक्र पृष्ठफळ काढावं लागेल. ठीक आहे, मग आता आपण त्या सगळ्या गोष्टी इथे हे करून ठेवू. चला, येथे सर्वांसाठी त्रिज्या, इथे जर आपण विचार केला, चला इथे उत्तर, येथे सर्वांसाठी त्रिज्या, येथे त्रिज्या बरोबर काय बाबा, त्रिज्या म्हणजेच आर बरोबर काय बाबा तीन सेमी. ओके, मग आता आपण एक एक टप्प्याटप्प्याने विचार करू. पहिलं काय करू, अर्धगोलाचे घनफळ, अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ, अर्ध गोलाचे वक्र पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळ याला आपण काय म्हणू, सी वन म्हणू. कर्व सरफेस एरिया इंग्लिशमध्ये म्हणतात ना, सी वन. दोन सॉरी पाय आर वर्ग, दोन पाय आरचा वर्ग बरोबर बरोबर दोन पायची किंमत पायच ठेवा आणि आर तीन आहे म्हणून तीनाचा वर्ग, दोन पाय गुणिले तीनाचा वर्ग नऊ आणि नऊ दुने अठरा पाय सेमीचा वर्ग. हे काय झालं, अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ. म्हणजे इथं सी वन, सी वन म्हणजे बाबा अर्धगोलाचं वक्र पृष्ठफळ आपण सी वन मानलंय, म्हणून इथं सी वन बरोबर किती आलं, अठरा सेमीचा वर्ग किंवा अठरा चौ सेमी म्हटलं तरी चालेल. आता आपण काय करू या ठिकाणी, काय करू आता ह्या याचा विचार करू, हं वृत्तचितीचा. आता आपण काय करू, वृत्तचितीची त्रिज्या, वृत्तचितीची वृत्तचितीसाठी आपण म्हणू, चला वृत्तचितीसाठी आपण काय म्हणू, त्रिज्या आर बरोबर किती, तीन सेंटीमीटर आहे. वृत्तचितीसाठी आर बरोबर तीन सेंटीमीटर आणि एच बरोबर किती, चाळीस सेंटीमीटर तिथं दिलेलं आहे आपल्याकडे. एच बरोबर किती, वृत्तचितीसाठी एच बरोबर चाळीस आणि त्रिज्या किती आहे, तीन आहे. मग आता आपण काय करू, वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ काढू. वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ नाही, वक्र पृष्ठफळ काढू. वक्र पृष्ठफळ ओके, त्याला आपण म्हणू सी टू. वक्र पृष्ठफळाचं सूत्र दोन पाय आर एच आहे, दोन पाय आर एच हे कशाचं? वृत्तचितीच्या वक्र पृष्ठफळाचं सूत्र दोन पाय आर एच आहे. मग सी टू बरोबर किती? दोन आपल्या जाग्यावर, पाय आपल्या जाग्यावर, गुणिले आर ची किंमत तीन आहे आणि एच किती बाबा? चाळीस आहे. बघा बेत्रिक सहा साई चौक चोवीस म्हणजे दोनशे चाळीस, बेत्रिक सहा साई चौक चोवीस दोनशे चाळीस पाय सेमीचा वर्ग. हे काय झालं बाबा? सी टू आपलं म्हणजे काय? वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ. फक्त वक्र पृष्ठफळ काढले, बाकी काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावला. दोघांचं सुद्धा वक्र पृष्ठफळ काढलं. आता शंकूचा जर आपण विचार केला शंकूसाठी बरं का, शंकूचा पण वक्र पृष्ठफळ काढायचंय. शंकूसाठी आता एक काम करू आपण, शंकूसाठी आपल्याला काय काय दिलंय? त्रिज्या बरोबर तीन सेंटीमीटर दिलंय, बरोबर. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय दिले? उंची एच बरोबर किती दिले? चार सेंटीमीटर दिले. आणि तिसरी गोष्ट आपल्याला काय करायचे? आपल्याला काढायचे एल काढायचे, तिरकस उंची आपल्याला काढायचे. तर इथं तिरकस उंची काढायचं सूत्र असतं एल वर्ग बरोबर आर वर्ग अधिक एच वर्ग. ठीक आहे, आर ची किंमत किती? तीन, तीनाचा वर्ग अधिक एच ची किंमत किती? चार, चाराचा वर्ग. मग आपल्याकडे आलं एल वर्ग बरोबर तीनाचा वर्ग नऊ, चाराचा वर्ग सोळा, नऊ अधिक सोळा किती झाले? पंचवीस. एल वर्ग बरोबर पंचवीस, मग एल बरोबर किती? पंचवीसचं वर्गमूळ पाच, पाच सेंटीमीटर आली एल ची किंमत. ठीक आहे, आता आपण शंकूचं वक्र पृष्ठफळ काढू. मग इथं लिहायचं शंकूचे वक्र पृष्ठफळ, शंकूचे वक्र पृष्ठफळ पृष्ठफळ. ओके, जरा अक्षर नीट समजणार नाही, सी थ्री म्हणू याला. काय? पाय आर आणि एल हे शंकूच्या वक्र पृष्ठफळाचं सूत्र आहे. मग सी थ्री बरोबर पायची किंमत पाय, आर जी आहे त्रिज्या आपल्याकडे किती? तीन आहे आणि एल किती? पाच आहे. तीन गुणिले एल किती? पाच आहे. बरं का, सी थ्री बरोबर तीना पाची पंधरा आणि हा पाय पंधरा पाय सेमीचा वर्ग. हे झालं आपलं या शंकूचं वक्र पृष्ठफळ. ठीक आहे, आता शंकूच्या वक्र पृष्ठफळानंतर कोण राहिलं बाबा? शंकूचं वक्र पृष्ठफळ. बघा सगळ्या गोष्टी आल्या. मी काय केलं, अर्धगोलाचं वक्र पृष्ठफळ म्हणजे सी वन अठरा पाय आलं चौ सेमी म्हणजे सेमीचा वर्ग. त्यानंतर ही जी काही वृत्तचिती आतमध्ये, त्या वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ म्हणजे सी टू म्हणजे दोनशे चाळीस पाय सेमीचा वर्ग. आणि तिसरा जो शंकू दिसतो त्या शंकूचं वक्र पृष्ठफळ पंधरा पाय सेमीचा वर्ग. आपल्याला संपूर्ण आकृतीचं वक्र पृष्ठफळ काढायचं आहे, म्हणून आपण त्याला म्हणू सी बरोबर सी वन अधिक सी टू अधिक सी थ्री किंवा एकूण पृष्ठफळ, आकृतीचे एकूण पृष्ठफळ आपण म्हणू, आकृतीचे एकूण पृष्ठफळ. चला, आकृतीचे किंवा खेळण्याचे एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ पृष्ठफळ बरोबर सी वन अधिक सी टू अधिक सी थ्री. सी वन किती? अठरा पाय अधिक दोनशे चाळीस पाय, अठरा पाय अधिक दोनशे चाळीस पाय आणि अधिक किती बाबा? पंधरा पाय. बरं, आता बघा अठरा अधिक पंधरा किती झाले? तेहतीस. तेहतीस आणि दोनशे चाळीस दोनशे त्र्याहत्तर पाय सेमीचा वर्ग किंवा चौ सेमी म्हटलं तरी चालेल, दोनशे त्र्याहत्तर पाय सेमीचा वर्ग. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो एकंदरीत सोडू शकतो. मी बाजूला होतोय, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. मला असं वाटतं एखाद्या कुठल्या तरी परीक्षेमध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे, कदाचित आठवत नाही मला, आला असेल तर, पण सोपा प्रश्न आहे, तुमच्या लक्षात आला असेल, एकदम सिंपल आहे, जास्त काय अवघड नाहीये. पण एकंदरीत सूत्र, तीन सूत्र या ठिकाणी आपण वापरली, अर्धगोलाचं वक्रपृष्ठफळ, वृत्तचितीचं वक्रपृष्ठफळ आणि त्याचबरोबर शंकूचे वक्रपृष्ठफळ, आणि तिघांची बेरीज केली, बाकी काहीच नाही करायचं. ओके, तर लक्षात आला असेल. आता आपण पुढे जाऊयात. आठ नंतर नववा जो प्रश्न आहे तो आपण बघू. बघा प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नीट बघा, प्रत्येक प्रश्न समजून घ्या. आता हा प्रश्न पण खूप सोपा आहे. यात काय दिलंय बाबा, इथं जरा आकृती तुम्हाला नीट दिसत नसेल तर पुस्तकामध्ये बघा, पुस्तकामध्ये आकृती नीट दिसेल. आकृतीमध्ये वृत्तचिती आकाराच्या चपट्या गोळ्यांचे दहा लांबीचे वेष्टन आहे. आता बघा, सॉरी दहा सेमी लांबीचे वेष्टन आहे. म्हणजे ही जी आहे वृत्तचिती आकाराच्या चपट्या गोळ्यांच्या, आता ही एक आकार आहे, याच्यामध्ये अशा चपट्या गोळ्या आहेत बरं, अशा प्रकारे याच्यामध्ये गोळ्या आहेत, अशा चपट्या गोळ्या असतात ना छोट्या छोट्या, त्या गोळ्या या बॉक्समध्ये याच्यामध्ये आहेत. ही जी एक वृत्तचिती आकाराची जी ट्यूब आहे किंवा एक काही वेस्टर्न आहे त्याच्यामध्ये गोळ्या आहेत. ओके, एक वेस्टर्न आहे. एका गोळीची त्रिज्या सात मिलीमीटर आहे, म्हणजे ही जी गोळी जी आहे या गोळीची त्रिज्या आर बरोबर किती, चला आपण इथं गोळीचं चित्र काढू. समजा ही आपली अशी गोळी आहे, तर या गोळीची जी त्रिज्या आहे, त्रिज्या म्हणजे बघा बाबा बघा इथून असा हा जो भाग आहे हा किती दिला, ही त्रिज्या आपल्याला दिले सात मिमी, त्रिज्या सात मिलीमीटर आहे. ओके, आणि उंची पाच मिलीमीटर, ही जी उंची जी दिसते ना हाईट, ही पाच मिलीमीटर आहे. ओके, ही उंची दिली पाच मिलीमीटर आहे. ओके, असल्यास अशा किती गोळ्या या वेष्टनात मावतील. आता ह्या किती गोळ्या याच्यात मावतील, याच्यामध्ये किती गोळ्या बसतील ते आपल्याला काढायचं आहे. यासाठी काय करायचं, घनफळाचा विचार. असा जर प्रश्न आला तर घनफळाचा विषय करायचा. या एका गोळीचं घनफळ काढायचं आणि त्याच्यानंतर या संपूर्ण वृत्तचितीचं या वेष्टनाचे घनफळ काढायचं. या वेष्टनाच्या घनफळाला एका गोळीच्या घनफळाने भाग लावला की आपलं उत्तर येते. बघा तुम्ही नीट समजून घ्या. पहिली गोष्ट आपण एका गोळीचे घनफळ आपण काढू. चला एका गोळीचे घनफळ काढू. बघा एका गोळीसाठी एका गोळीचे घनफळ काढू, एका गोळीचे गोळीचे घनफळ काढण्यासाठी घनफळ काढू. ओके, एका गोळीचं घनफळ आपण अगोदर काढू. त्या गोळीसाठी त्रिज्या किती दिले बाबा आपल्याला, यांनी सांगितले त्रिज्या सात मिलीमीटर, सात एम एम. ओके, ही झाली रेडियस, त्रिज्या सात एम एम आहे. आणि त्याचबरोबर तिची जी उंची आहे आपण म्हणू त्या गोळीची उंची किती दिली, पाच मिलीमीटर. ठीक आहे, आता गोळीचे घनफळ, चला गोळीचे घनफळ, गोळीचे घनफळ त्याला आपण काय करू, घनफळ आपण म्हणू व्ही वन, त्याला व्हॉल्यूम म्हणू व्ही वन, पाय आर वर्ग एच. गोळीचे घनफळ काढायचं सूत्र. आता गोळी जी आहे ती इष्टिक वृत्तचिती आकाराची, वृत्तचिती आकार अशा प्रकारे ट्यूबच्या वृत्तचिती आकाराची आहे. तर या वृत्तचितीचं घनफळ असतं पाय आर वर्ग एच आणि ते आपण इथं वापरलं. आता बघा पायची किंमत तुम्ही पायच ठेवा, कॅल्क्युलेशनला बरं पडतं. आरचा वर्ग, आरची किंमत सात आहे म्हणून सात गुणिले सात करा आणि गुणिले उंची पाच आहे म्हणून पाच करा. याला एवढं लिहिलं तरी चालेल. व्ही वन बरोबर आपण काय करू, एवढंच ठेवू म्हणजे नंतर आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी बरं पडेल. व्ही वन बरोबर किती आलं, पाय गुणिले सात गुणिले सात गुणिले पाच, काय एम एमचा वर्ग, मिलीमीटरचा वर्ग घन लिहिला तरी चालेल, घनफळ पुढे मिलीमीटरचा घन लिहा. आता आपण काय करू, वेष्टनाचे घनफळ काढू, वेष्टनाचे चे घनफळ काढू, घनफळ काढू किंवा घनफळ काढण्यासाठी घनफळ काढू. आता हे घनफळ काढण्यासाठी इथं त्रिज्या किती बाबा, आता इथं संपूर्ण व्यास दिलाय, इथं काय दिलाय बाबा तुम्ही जर बघितलं हा संपूर्ण भाग म्हणजे व्यास, आपल्याला व्यास डी दिलाय चौदा एम एम, चौदा एम एम म्हणजे त्रिज्या तुमची किती आली, त्रिज्या बरोबर तुमची आली चौदाच्या निम्मी सात मिलीमीटर, इथं त्रिज्या आली तुमची सात मिलीमीटर. आणि ही जी तुमची उंची आहे याला आपण उंची म्हणू हाईट, एच बरोबर किती चौदा सेंटीमीटर आहे. आता दहा सेंटीमीटर म्हणजे किती मिलीमीटर, शंभर मिलीमीटर. याला पण तुम्ही कशामध्ये घ्यायचं, मिलीमीटरमध्येच घ्यायचं. ओके, आता काय करा, वेष्टनाचे घनफळ काढा, वेष्टनाचे घनफळ, ओके घनफळ, वेष्टनाचे घनफळ त्याला आपण व्ही टू म्हणू, बरोबर. सूत्र काय, पाय आर वर्ग एच. इथं पायची किंमत पायच ठेवा, आरचा वर्ग, आरची किंमत सात आहे म्हणून सात गुणिले सात करा आणि एच किती शंभर आहे म्हणून इथं शंभर करा, एम एमचा घन येईल. ओके, हे झालं आपलं व्ही टू. ओके, इथं म्हणा व्ही टू, व्ही टू म्हणजे काय, त्या वेष्टनाचे घनफळ. काय केलं, दोघांचं फक्त घनफळ काढलं, बाकी काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावला, दोघांचं फक्त घनफळ काढलं. आता आपण काय करू, किती गोळ्या मावतील, मग आपण किती गोळ्या मावतील म्हणजे गोळ्यांची संख्या काढू. काय, गोळ्यांची संख्या, लागणाऱ्या गोळ्यांची संख्या. आता गोळ्यांची संख्या म्हणजे काय बाबा, एकूण या वेष्टनाचं घनफळ म्हणजे व्ही टू, भागिले एका गोळीचे घनफळ व्ही वन, बरं का, एका गोळीचे घनफळ भागिले गोळ्यां सॉरी गोळ्यांची संख्या म्हणजे व्ही टू. व्ही टू म्हणजे काय, वेष्टनाचं घनफळ भागिले एका गोळीचं घनफळ. आता बघा या ठिकाणी बरोबर आपण काय करू, गोळ्यांची संख्या बरोबर व्ही टू किती आहे, पाय गुणिले सात गुणिले सात गुणिले शंभर भागिले व्ही वन किती, पाय गुणिले सात गुणिले सात गुणिले पाच. आता या ठिकाणी जर आपण म्हटलं काय काय कट होईल, पाय पाय कट, सात सात कट, सात सात कट, म्हणजे किती राहिले शंभर भागिले शंभर भागिले पाच. आता पाच दुने दहा म्हणजे वीस गोळ्या. यात किती गोळ्या मावतील, वीस गोक्या झाल्या इथं, गोळ्या करू आपण नीट, गोळ्या वीस गोळ्या यामध्ये आपल्या मावतील. लक्षात आलं, वीस गोळ्या. म्हणजे एकदम साधा विषय, आपल्याला नीट समजून घ्यायचं. काय करायचं, घनफळ, वेष्टनाचं घनफळ भागिले एका गोळीचं घनफळ काढलं की उत्तर आलं. काय एवढा मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा लावायचा नाही, एकदम विषय साधा आणि सोपा आहे, त्याला काय जास्त वाढवत बसायचं नाही. ठीक आहे, तर मला असं वाटतं की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. तीनच गणित आपण बघतोय, पुढे आणखी तीन गणित आहेत, दहावा, अकरावा आणि बारावा प्रश्न, मोठे मोठे प्रश्न आहेत, त्याच्यामुळे आपण छोटी छोटीच व्हिडिओ बनवूया, जास्त मोठा विषय घेत नाही, कारण काय कंटाळा नको यायला तुम्हाला. म्हणून पुढची जी तीन गणित आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू आणि त्याची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंतर बघायला मिळेल. ठीक आहे, आता उद्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. I am P notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या व्हिडिओ सॉरी गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिका सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.